नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना आपण आलो पेऱ्यासाठी. आणि पेरा आहे ना, आणि आज कालपासून आहे ना भरपूर पाऊस पडतोय, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस. आणि आज पेऱ्यासाठी आलो आहे बघा, इकडे पेरा घेऊन चालले सगळी. काल आहे ना भरपूर मच्छी भेटलेली आणि सगळी आहे ना बोईट बोईट मासे होते. आणि आज चाललोय आपण परत पेऱ्यासाठी. तर आज काय वाटतंय चान्स?
असं वाटतंय कारण पाऊस पण भरपूर पडलाय ना.
पाऊस पण भरपूर पडलाय.
पाऊस पडला आणि जरा वाटतंय फेस आलेला, समुद्राला फेस आलेला वाटतंय.
फेस हा
फेसामुळे मध्ये भरपूरच असे मच्छी बसलेले असतात, मग त्या तो फेस बघूनच आपल्याला जाला मारायचा आहे.
हम्म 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 तर बघूया आता, काल तर भरपूर भेटली आणि आज आपल्याला परत
काल एका एका झोळ्यामध्येच भरपूर म्हणजे एक वीस लिटरची बालदी भरून आपली आणखीन आगबीत भरपूर राहिलेले आहे.
हम्म
म्हणजे आम्हाला मच्छी म्हणून
भरपूर वाटले लागले
घमेल घमेल भरून असे मच्छी आली.
आणि भरपूर काल मच्छी भेटलेली. तर आज बघूया आज आपल्याला काय लक आहे. आणि मस्तपैकी आहे ना पाणी आता म्हणजे भरती चालू झाली ना, भरती चालू झाली.
हा
तर बघूया आज काय चान्स आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. तर चला पटापट आहे ना तिकडे पेऱ्याची तयारी करूया आता. मस्त आहे ना पेरा सोडवत आहेत. आणि इकडे बघा दादा वडापाव खातोय गरम गरम. आणि आज काय मच्छीचा चान्स वाटतोय काय काय आज वाटतंय चान्स?
हा या वडापाव खायला. आज काय बघू काय होते. काल नशीब दाखवलं, आज कसा खुलतंय बघूया.
हा तर बघूया. आणि इकडे आशिष भाई आहे. आशिष भाई बाहेर
आज आपण जरा बघू काय कसं काय तो वातावरण जरा चांगलं वाटते.
प्रयत्न करू ना. हा
आता आम्ही डानके बांधतो.
हा हे पेरा कसा बांधतात ते तुम्हाला दाखवतो बघा. दोन साईड दोन साईडला आहे ना दोन असे दांडके लावायचे असतात. गेट गाठ बांधायचे आहे. बांबू पण वापरतात ना याला.
हा बा पूर्ण बांबूच आहे ना तो.
हा तो तिकडे बांबू आहे. हे बघा कशी गाठ बांधली जाते पेऱ्याची.
नको आज काय वाटतंय का चान्स?
बघू आता.
वाटतंय ना? आणि इकडे शबीब बाय आले ते बघा, झालं तिकडे.
आमचे सुपर शबीब बकवाल, जुने जाणते आमचे मोठे ड्रायव्हर.
हा मध्ये आहे ना तिकडे त्या साईडला ना पाण्यामध्ये फेस तयार झाला, त्या फेसामध्ये आहे ना भरपूर मच्छी आले. तर पटपट आहे ना इकडे प्यारा लावायचा आहे. वाटतंय ना मच्छीचा, वाटतंय ना मच्छीचा.
हाँ हाँ, ये मच्छी इसमें ना, वो इसी में बहुत मच्छी है।
हा तिथे जाम.
वो वाले टर्न पे ये मार के वो जोर ऊपर आएगा ना, तब तक उधर पहुंच जाएंगे।
हम्म हा हम्म. पहिला आहे ना इथं मारायचा प्यारा, त्याच्यानंतर मग तिकडे जायचं पलीकडे. फायनली चाललोय आपण. आणि तो बघा तिकडे एक जण आहे ना बघायला गेलाय, कारण आहे ना फेस तयार होतो त्या फेस ठिकाणी आहे ना भरपूर मच्छी असते. एक जण असा बघायला गेलाय आणि नंतर मग त्याने तिकडून खुणवल्यावरती आपण तिकडे जायचं आहे. तो बघायला गेलाय मासे तिकडे आहेत काय, म्हणजे फेस तयार झालाय काय. जर असे फेस तयार होतो त्या फेसामध्ये आहे ना भरपूर सारी मच्छी असते. तर तो एक जण आहे ना त्यातला बघायला गेलाय आणि मग तिकडून तो खुणवणार काय ह्यांना की या म्हणून, मग इकडून निघून जाणार आहे सर्व. बघूया. नाही आहे तो बोलतोय तिकडे नाही आहे काय, मग आता रिवर्स जायचं आहे, म्हणजे रिवर्स जिथं आलो ना तिथं परत. काल भरपूर मच्छी होती, आज बघूया काय भेटतंय आपल्याला. आणि ह्या टायमाला म्हणजे मच्छी मार करायचं म्हणजे भरपूर रिस्की काम असतो, कारण काय माहिती आहे पाणी आहे ना क दर्या आहे ना एकदम खवललेला असतो, त्याच्यामुळे आहे ना जास्त पण आत जाता नाही येत. भरपूर मच्छी आहे, भरपूर मच्छी आहे, बघा उड्या मारते बघा. भरपूर आहे, भरपूर आहे, मधी मधी या मधी भरपूर मच्छी आहे, भरपूर मच्छी आहे, बघा उड्या मारते बघा. बऱ्यापैकी भेटली ना.
आणि मित्रांनो पहिला पेरा झाला ना, त्याला आपल्याला एवढी बोट भेटली, जवळपास दहा एक किलो असेल नाही? अशीच कसा वाटतंय?
हा, एकदम गारगार मस्त. आणि काय सुंदर मच्छी आली पहिल्याच फेऱ्याला.
मस्त वाटले ना? बरं बरी भेटली ना? पहिल्याच पेरायला बरी भेटली ना आपल्या मच्छी?
बरं माहिती रोजच्या रोज एवढे काय
नाही, रोजच्या रोज काय एवढी मिळत नाही. काल आपल्याला भरपूर भेटलेली, आज थोडी त्याच्या कमी भेटली. अजून दुसऱ्या पेरायला बघू आपल्याला किती भेटतायत. चला, आणि जोरदार पाऊस आला, एकदम जोरदार पाऊस आहे बघा. केलाय पेरा, दुसरा पेरा आपला. तर दुसऱ्या पेराला बघूया काय भेटतंय. ते बघा उड्या मारायची सुरुवात झाली ती बघा, भरपूर आहे तिथे मच्छी. ती बघा, बापरे मोठा घाणाच भेटलाय, मोठा घाणा भेटलाय, मोठा एकदम. बापरे, मध्ये उचल, मध्ये उचल. पाण्याच्या फोर्स मुळे आहे ना खाली जातोय, म्हणजे जाल आहे ना पूर्ण खाली जातो आणि भरपूर खेचायला लागतो जोरदार. आणि हा बघा भरपूर मोठा घाणाच आला इकडं, हे बघा सारखी बघा. आणि मित्रांनो आपला हा दुसरा पेरा आहे आणि दुसरा पेराला आहे ना पहिल्या पेऱ्यापेक्षा आहे ना भरपूर बोट भेटली बघा. हो धमाल ना, कशी वाटते बोट? कालच्या पेक्षा बरी आहेत ना? म्हणजे काल काल भेटली तशीच ना, कालपेक्षा जास्त आहे आज. कधी चाळीस किलो चाकी असेल नाही?
बाबू आहे काय? हा हो, मासे पकडायला आला आहेत काय? हात काढ.
ए घरी जा, चल घरी घरी.
बोईटच बोईटच आणि पूर्ण आहे ना प्यारा भरलाय आज बोईटाने. बघा खतरनाक,
मस्त मिळत ना एका झोल्यामध्ये.
एकच गोल्यामध्ये पा काम पच्चीस झालंय.
होडी चालले बघ, होडी चालले बघ.
आणि बघा होडी चालली इकडे. आणि मित्रांनो आहे ना आज तर एकदम धमाल आली. म्हणजे ह्या दुसऱ्या पेऱ्याला आहे ना दुसऱ्या पेऱ्याला आहे ना भरपूर मच्छी भेटली. म्हणजे काल आपल्याला भेटली ना कालपेक्षा जास्त भेटली. मला वाटतं आता चाळीस एक किलोची मच्छी असेल काहीतरी, चाळीस एक किलो मच्छी भेटली आहे आपल्याला. आणि खालना खालच्या साईडून पाऊस बघा किती जोरात येतो.
छान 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 फोटो.
मच्छी घे आता, नको.
तीस एक किलो असेल, तीस चाळीस किलो असेल.
तीस एक किलो असेल ना, चाळीस किलो तरी असेल. आपण वजन नाही केलाय पण अंदाज लावलाय चाळीस किलो तरी असेल. बघा जास्त असेल ना, हे बघा चाळीस किलो परफेक्ट, चाळीस पण जास्त असेल.
त्याला उचलत नाही ते.
दोन पेऱ्याला आहे ना चांगलीच मच्छी भेटली, म्हणजे चांगली बोईट भेटली आपल्याला. आणि आता घरी जाऊन आपण बघू किती भेटले टोटल. अर्धे घरी सोडून आलोय ते पण, आणि आताचे पण मिक्स करून बघू किती भेटले. तर चला आता घरी गेलो भेटू. जास्त आहेत ना असे,
भरपूर आहेत.
काल भेटले त्यापेक्षा जास्त आहेत मित्रांनो, हे बघा.
आज मालच माल आहे.
आणि इकडे वाटणी चालले. तर चला मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.